राष्ट्रवादीचे माजी आमदार यशवंत माने आपल्या सोबत आहेत, ज्यांनी भाजपमध्ये आता प्रवेश केला आहे, ते आपल्या सोबत आहेत. यशवंतजी, ज्या पद्धतीने तुम्ही भाजपमध्ये आज आलेला आहात, नेमकं कारण काय? कारण अजितदादा नेहमीच कार्यकर्त्या, जुन्या नव्या कार्यकर्त्यांना सन्मान करत असतात. नेमकं काय घडलं की तुम्हाला भाजपमध्ये यावं लागलं?
नेमकं काय घडलं म्हणण्यापेक्षा त्या मतदारसंघातील स्थानिक परिस्थिती, थोडक्यात कुरघोडीचं राजकारण हे व्यवस्थित विकास काम करता येत नव्हती आणि पाठीमागील अकरा महिन्यामध्ये कुठल्याही प्रकारे विकास कामासाठी निधी मिळाला गेलेला नाही. आणि जर जनतेची कामं करायची असतील, विकास करायचा असेल तर नक्कीच आपणाला समन्वयाची भूमिका आणि सक्षम नेतृत्व बघणं तर गरजेचं आहे. पाठीमागील कालावधीमध्ये अजितदादांनी सुद्धा मतदारसंघासाठी विकासासाठी भरपूर निधी दिला, परंतु येणाऱ्या कालावधीमध्ये भारतीय जनता पक्ष हा महाराष्ट्र आणि देशामधील सर्वात मोठा पक्ष आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचं नेतृत्व स्वीकार स्वीकारण्याचं मनोमन आम्ही ठरवलं आणि राजनजी पाटील मालक, मी व त्यांची दोन्ही मुलं आणि सर्व मतदारसंघातील आमच्याबरोबर असणारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या सर्वांनी आज भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला.
पक्षाकडून डावललं जात होतं तुम्हाला?
डावललं जाण्यापेक्षा म्हणण्यापेक्षा आमदारकीच्या कालावधीमध्ये जी पक्षाची वागणूक होती आणि माझा चोवीसला पराभव झाल्यानंतर ती नंतरची वागणूक ह्याच्यामध्ये तफावत जाणून आल्यानंतरच हा निर्णय घेतला गेलेला.
तुम्ही भाजपमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला, परंतु विरोध जो आहे तो झालेला पाहायला मिळाला होता आणि त्यानंतर आता अखेर हा प्रवेश झाला. हा विरोध नेमका का झाला होता स्थानिक पातळीवर?
नाही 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 आमच्या मतदारसंघामध्ये तो विरोध नव्हता. आमच्याबरोबर एक दुसरे ज्येष्ठ सहकारी माननीय दिलीपजी माने साहेब आहेत, ते उत्तर दक्षिणचे नेतृत्व आहे, कारण ते भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराच्या विरोधात त्यांनी निवडणूक लढवली होती पाठीमागील कालावधीमध्ये, त्याच्यामुळे तो स्थानिक विरोध आहे. मोहोळ मतदारसंघामध्ये कुठल्याही प्रकारचा विरोध नाही. सर्व भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आज आमच्या प्रवेशासाठी उपस्थित होते आणि त्यांचं त्यांनी आमचं स्वागत केलं.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता तोंडावर आहेत, त्याआधी तुम्ही प्रवेश केला आहे. तुमचं वैयक्तिक मत काय आहे की महायुती म्हणून लढलं पाहिजे लोकल लेवलला की भाजप एकटं लढले पाहिजे?
भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेतृत्वाने सांगितले, ज्या ज्या ठिकाणी शक्य आहे त्या ठिकाणी युती करूया, ज्या ठिकाणी शक्य नाही त्या ठिकाणी वेगळं लढूया. मी माझं म्हणणं मी आपल्याला वैयक्तिक सांगतो की मोहोळ मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्ष कमळ या चिन्हाने स्वतंत्र लढणार आहे.
धन्यवाद. साहजिकच आहे, यशवंत माने आपल्यासोबत होते. कुठेतरी कुरघोडीचं राजकारण म त्यांच्या मतदारसंघात सुरू होतं आणि जेव्हा आमदार होते तेव्हा वेगळी वागणूक दिली गेली होती आणि आमदार नसताना वेगळी वागणूक दिली आणि त्यामुळेच त्यांनी भाजपमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे. कॅमेरामॅन मनीषसोबत Vinayak Dawru, T V nine Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.